Akole मतदारसंघातील देवठाण गावात विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते काल 1 फेब्रुवारीला संपन्न झाला. यावेळी उपस्थित माजी पंचायत समितीचे सदस्य अरुण शेळके, श्रीकांत सहाने, निवृत्ती जोरवर, माधव कातोरे, केशव बोडके यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये अकोले तालुक्यातील देवठाण, उघडेवाडी, इंदिरानगर, गिरेवाडी या परिसरातील एकूण 18 विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. कोट्यावधी रुपयांचा निधी या विकास कामांसाठी मंजूर झाल्याचं सांगितलं जात आहे. एकीकडे आमदार डॉक्टर किरण लहामटे गावागावामध्ये जाऊन विकास कामांचे भूमिपूजन करत आहेत, तर दुसरीकडे माजी आमदार वैभव पिचड यांनीही विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनांचा सपाटा लावलाय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.